हॅलो, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या चॅनलवरती, पेजवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडासा टाइमपास पण म्हणता येणार नाही, पण म्हणजे मला जे वाटतं ते त्यावरती मी हा बनवत आहे. तुम्हाला कसं वाटतं याच्यावरती नक्की कळवा. मी बरेच बचत गट ओपन केलेले आहेत. तुम्हाला जर कोण माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला माहिती आहे मी गेल्या गेल्या वर्षी व्हिडिओ टाकला होता की नवीन वर्षाचा मध्ये मी एक बचत गट चालू केला होता. माझ्या स्वतःच्या सोसायटीचा बचत गट चालू केला होता आणि त्याच्यानंतर सेकंड इयरमध्ये आमच्या बचत गटाला तेव्हा एक वर्ष कंप्लीट झाले. मी नव्याने परत 14 की 15 बचत गट त्या वर्षभरामध्ये मी सुरू केले होते दुसऱ्या महिलांचे आणि आता जवळजवळ 25च्या वरती बचत गट आहेत जे मी ओपन करून दिलेले आहेत. पण इतकी मेहनत, इतके एफर्ट्स आपण ज्याच्यासाठी घेतो आणि ती मुळात गोष्ट साध्य होत नाही, त्यावेळेला जी मनात एक खंत लागते ती आज मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, मी बचत गट याच्यासाठी चालू केले होते की माझा प्रत्येक व्यवसायामध्ये किंवा प्रत्येक कामामध्ये एक ध्येय असतं किंवा एक उद्देश असतो की आपल्या थ्रू किंवा आपण जो व्यवसाय करू, आपण एखादा जर बिझनेस करू तर त्या व्यवसायामधून किंवा त्या बिझनेसमधून दुसऱ्या महिलांना व्यवसाय करण्याची किंवा त्यांना दोन पैसे मिळतील त्या गोष्टीतून असा एखादा व्यवसाय करावा, ही माझी मनापासून पहिल्यापासून इच्छा म्हणजे आहे अजूनपर्यंत. पण एकंदरीत आजूबाजूचं आता वातावरण बघते तर त्याच्यावरूनच हा व्हिडिओ बनवते की खूप म्हणजे सुरुवातीपासून आपण फायनान्शियली एवढे नाही आहोत की दुसऱ्यांना काहीतरी आपण वाटू शकतो किंवा पैशांची मदत करू शकतो. पण आपण थोडंसं समाजकारण करू शकतो की आपल्या थ्रू एखादा व्यवसाय आपण चालू केला तर दुसऱ्याला त्याच्यामध्ये दोन पैसे कमवण्याचा आपण चान्स देऊ शकतो. ही माझी धारणा आहे किंवा एक विचारसरणी आहे. बट होतं काय की आपण ज्यांच्याबद्दल असा विचार करायला जातो तर खरंच ती लोकं तेवढे एफर्ट्स देत आहेत का? त्यांना त्याची गरज आहे का? मी बचत गट यासाठी चालू केले होते की त्यानिमित्ताने काही महिला एकत्र येतील, एकत्र आल्याच्यानंतर त्यांच्यामध्ये विचार विनिमय होतील किंवा बोलणं होईल. त्या बोलण्यामधून कोणाच्यामध्ये काय कला आहेत, कोणामध्ये काय गट्स आहेत हे बाहेर येतील आणि त्याच्यामधून व्यवसाय सुरू होऊ शकतात. पण असं काही दिसत नाही आहे. <laughs> आता 2 वर्षाचा कालावधी झाला की मी महिलांना खूप वेळा अशी सारखी बोलत असते की तुम्ही एखादा व्यवसाय चालू करा. एक दोन एकीने पॉसिबल नाही आहे. लाखो करोडो रुपये आपल्याला इन्व्हेस्ट नाही करायचे. एक 5-10 हजार रुपये त्याच्यामधून टाकून तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करा. बऱ्यापैकी महिलांना मी बोलून काही लोकांनी थोडे मोठे त्यांचे छोटे बिझनेस चालू केले. त्याच्यामध्ये समाधान पण तितकंच आहे की फार नाही पण आपण थोड्या लोकांना तरी उद्योजिका म्हणून जे आपलं मेन ध्येय आहे ते बनवू शकलो किंवा त्यांच्यामध्ये आवड निर्माण करू शकलो. बनणं हे त्यांचंच पार्ट आहे किंवा त्यांची मेहनत आहे, पण आपण त्यांच्यामध्ये आवड निर्माण करू शकलो ही एक खूप मोठी असं समाधान आहे की ते मिळालं म्हणून. पण बचत गटांचं कसं झालं आहे माहिती आहे का, म्हणजे महिलांच्या डोक्यामध्ये एक सिम्पल लॉजिक काय आहे की बचत गट आम्ही चालू केलं की आमची सेविंग तर होते, 200 रुपयेच तर महिन्याला द्यायचे, तेवढी काही मोठी गोष्ट नाही आहे. आज मुंबई ठिकाणी विचार केला तर महिलांना 200 रुपये देणं काही खूप मोठं वाटत नाही. ते कसं पण काढून 200 रुपये ते देऊन टाकतात. इवन 500-500 रुपयाचे पण बचत गट आहेत आपल्या इथे, 200 रुपयाचेच असं नाही. त्यांना फक्त एवढंच माहिती आहे की ते 200 रुपये द्यायचे, कोण खजिनदार, अध्यक्ष, सचिव जो कोण हँडल करतो त्याच्याकडे ते 200 रुपये द्यायचे, आपला विषय संपला, बाकी काही संबंध नाही. पण मुळात आपण बचत गट कशाला काढतोय? बचत होते ही एक आहेच, हा एक पॉईंट आहेच की आपली बचत होते. खूप साऱ्या महिला अशा आहेत की त्यांना कामांची गरज आहे असं त्या बोलतात की आम्हाला कामाची गरज आहे. पण प्रत्यक्षात जर तुम्ही एखादं काम त्यांच्यापर्यंत घेऊन गेलात की तुम्हाला कळतं की त्यांच्यापेक्षा कामाच्या गरजेपेक्षा त्यांच्याकडे कामांसाठी न करण्यासाठी कारणं भरपूर आहेत. प्रत्येक महिलेकडे कारणं असतात. 12 वाजेपर्यंत माझं टिफिन असतं, ही कामं असतात, कपडे असतात, भांडी असतात. म्हणजे मान्य गोष्ट आहे, ही कामं मला पण आहेत आणि प्रत्येक स्त्रीला असतात, प्रत्येक महिलेला असतात. आज ज्या जॉब करतात, नोकरी करतात महिला, जर तुम्ही बघाल मुंबई ठिकाणी 8 वाजता सकाळी घर सोडतात, त्या जी कामं दिवसभर ह्या बायका करत असतात तीच कामं त्या सकाळी करून जातात. इवन संध्याकाळी रात्री घरात आल्यानंतर तीच कामं ती लोकं करून रात्री झोपून सकाळी परत कामाला जातात. खरंच त्यांना खूप मानते की त्या एवढं हार्डवर्क करतात तरी पण त्या फिट असतात. आणि ज्या घरात असतात, ज्या आराम करतात, त्यांचं एकच असतं की एवढं सगळं करून आमची तब्येत ठीक नाही आहे, आता होत नाही. असे असे एक आजार काय काय महिलांना माहिती असतात की ते प्रत्यक्षात आजार पण नसतात, ते त्यांनी घडवून आणलेले असतात आजार. असो विषय आपला दुसरीकडे जातो. तर बोलण्याचं हे आहे की बचत गट त्यांनी याच्यासाठीच काढलेत की 200 रुपये भरायचे आहेत. मग 200 रुपयासाठीच फक्त तुम्ही बचत गट चालवताय का? एक काही काही महिला अशा आहेत की त्यांच्या डोक्यात हे आहे की बचत गट काढल्यानंतर सरकारकडून आम्हाला अनुदान मिळतं म्हणून आम्ही बचत गट काढतो. म्हणजे कुठून तरी आपलं कोणीतरी अनुदान देते, फुकटचं काहीतरी स्कीम येईल, फुकटची योजना येईल म्हणून बचत गट काढले. काय काय महिलांनी तर मला एक रजिस्ट्रेशन लेट झालं होतं तेव्हा सांगितलं होतं की मॅडम तुम्ही रजिस्ट्रेशन का नाही लवकर करून देतात आम्हाला, म्हणजे सरकारच्या योजना मिळणार नाही. तर म्हटलं सरकारच्या योजना कसल्या असतात? आज बघायला गेलं तर लाखो करोडो बचत गट आहेत. आपल्यापर्यंत काही अशा योजना आहेत की त्या कधी येत पण नाहीत. विचारायला गेलात तर त्याची वेळ पण निघून गेलेली असते. तर मी त्यांना काय म्हटलं की तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा आहे, तुम्हाला मशिनरी घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी आपण बँकांकडून कर्ज घेऊ शकतो जे कमी टक्क्याने मिळतात. तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा आहे तरी पण बचत गटांना खूप कमी टक्क्याने, म्हणजे आज जर तुम्ही बघायला गेलात तर लोन घ्यायचं असेल तर तुम्हाला income proof, IT return file ह्या सगळ्या बऱ्याच अशा पेपर्स गोळा केल्याच्यानंतर तुम्हाला लोन मिळतं. पण आज बचत गट एक असं हे आहे की तुम्हाला विदाऊट इन्कम प्रूफ 4, 5, 7, 8 लाख रुपये तुमच्या गटाला लोन मिळतं, की त्याच्यातून तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करू शकता. तर मी त्यांना वारंवार हेच समजवते की तुम्ही सरकारवर डिपेंड राहू नका. सरकार आज दुसरं येईल, उद्या तिसरं येईल, बदलत राहणार आहे. तुमच्यासाठी कोण काय करणार नाही आहे. आणि मुळात पहिली गोष्ट म्हणजे एवढे बचत गट आहे, तर सरकार कोणासाठी काय करेल? तुम्ही दोन पावलं पुढे घ्या. तुम्ही तुमचा व्यवसाय चालू करताय, कोणत्या तरी निधीतून चालू करा, एखाद्या कर्ज प्रकरणमधून चालू करा, ज्याच्यातून आपला कमी टक्क्याने फायदा होईल. अशा ह्याच्यातून सरकार तुम्हाला हीच मदत करू शकतो की बचत गटांना नियम लावला आहे की व्याजदर कमी आहे, एखादी मशीन घ्यायची असेल तर त्यांना सबसिडी मिळू शकते. हेच सरकारचे नियम आहेत, हेच सरकारची योजना आहे. सरकार कोणाला अशी कामं जर द्यायला बसला तर आज खूप बचत गट आहेत आणि आपण मुळात दुसऱ्यावर डिपेंड का राहायचं आहे? तुम्हाला जर चालू करायचं आहे तुमचा व्यवसाय, तुमचा बिझनेस, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, तर तुम्ही स्वतः उभं राहायला पाहिजे ना. आज माझ्या एरियामध्ये मी चपात्यांचं काम आणलं होतं, पापडचं काम आणलं होतं. सगळ्या जणी पहिल्या मीटिंगला रेडी झाल्या होत्या, हां आम्ही करणार. सेकंड मला कॉल आले, ह्या ह्या टायमिंगमध्ये नाही जमणार का? नाही, सकाळची थोडी गडबड असते ना, मग आम्ही सकाळचे आमचे डबे बिब्बे आवरले की मग आम्ही बिंदास दुपारपर्यंत काय चपात्या. आता तुमचे डबे तुम्हाला सकाळी लागतात चपात्या, म्हणजे चपात्याची ऑर्डर मिळणार आहे, त्यांना ते दुपारी हवेत का? त्यांना पण ते सकाळीच पाहिजेत ना. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला जर एखादं काम मिळतं आहे तर तुमच्यामध्ये ती करण्याची पण तेवढी कुवत नाही आहे आणि आपण दुसऱ्यांवरती हल्लाबोल करत बसतो की आम्हाला कामं मिळत नाही, आमच्या सरकार आमच्यासाठी काय करतं. मुळात सरकार कोणासाठीच काय करत नाही, ज्याला करायचं त्याला स्वतःहूनच बाहेर पडून स्वतःसाठी करावं लागणार आहे. कारण की एवढ्या लोकसंख्येमध्ये आपल्याकडे लक्ष द्यायला कोण रिकामं नाही आहे. मग ते कोणतंही सरकार असून दे, मी सरकारविषयी काही टीका करत नाही आहे, कोणतंही सरकार असून दे. आणि आपल्यासाठी ज्या त्यांनी योजना, ज्या स्कीम आणल्या आहेत बँकेमध्ये, व्यवसायामध्ये, सबसिडीमध्ये, पण त्याचा आपण उपयोग का नाही करून घेत आहोत? दुसरं अजून काय करेल किंवा आमच्या घरात कोण आम्हाला काय आणून देईल याची वाट का बघायची? तर मला आजची व्हिडिओ याच्यासाठीच बनवले की माझ्या अशा मैत्रिणी असतील, अशा बहिणी असतील की त्यांचे बचत गट असतील, बट तुम्ही ॲक्टिव्ह नाही आहेत की वाट बघताय फक्त अनुदानासाठी किंवा बचतीसाठी चालू केला असेल, तर खरंच त्या बचत गटाचा काहीतरी उपयोग करा. 10 जणींमधल्या जर 4 जणींना इन्कमची गरज असेल, व्यवसायाची गरज असेल, तर तुम्ही त्यांना सपोर्ट करा, त्यांना तुम्ही पुढे मार्गदर्शन करा. तुमच्या गटातले पैसे कमी व्याजदराने त्यांना द्या की त्या स्वतःचा व्यवसाय चालू करू शकतील. ज्याला गरज नाही आहे तो आरामात राहू शकतो, पण ज्याला गरज आहे त्याला जर तुम्ही बचत गटाच्या थ्रू उभं केलात तर उद्या तुमच्याच बचत गटाचं नाव येईल, कदाचित तुम्हाला चांगले अवॉर्ड्स मिळतील, चांगल्या चांगल्या ठिकाणी पुरस्कार मिळतील, बोलवलं जाईल. म्हणजे तुमचं कुठे ना कुठेतरी नाव होईल जरी तुम्ही इन्कमसाठी केलात नाही तरी. तर मला आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा हेच उद्देश आहे की अशी कोणती तरी तुम्ही गोष्ट करा की त्याच्यामध्ये तुम्ही 10-12 जणी आरामात तुमचं घर चालवू शकता. आज महिला, मी वारंवार हेच बोलते प्रत्येक व्हिडिओमध्ये की गावाकडच्या महिला खरंच खूप म्हणजे मी मानते त्यांना की शिक्षण जरी कमी असलं तरी त्यांच्याकडे डोकं खूप आहे.
खूप साऱ्या बचत गटातून खूप महिलांनी मुंबईला येऊन स्वतःचे स्टॉल उभे केलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी जेव्हा सेमिनार्स वगैरे असतात तिथे गावच्या महिला बचत गटातल्या महिला पोचतात, पण मुंबईच्या महिला पोहोचत नाहीत. कारण की मुंबईच्या महिलांना फक्त एवढंच माहिती असतं, आमचे कपडे धुवायचे आहेत, लादी करायची आहे, भांडी करायची आणि मुलांना शाळेत सोडायचं आहे. अहो, हे आपल्या आयुष्यभराला पुरलेलंच आहे. जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत. पण त्याच्यामधून ज्याच्यासाठी तुम्ही जन्माला आलात आहे, कपडे भांडी आणि जेवणासाठी लादीसाठी तुम्ही जन्माला आलात आहे का? ज्याच्यासाठी जन्माला आलात आहे, तुम्हाला तुमचं नाव कमवायचं आहे. एक आयुष्य मिळतं आहे, त्या एका आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी अचिव्हमेंट करून जायचं आहे. तर प्रत्येक माझ्या महिलेला असं म्हणणं आहे की त्याच्यासाठी तुम्हाला काही प्रोफेशनल कपडे घालून, जीन्स घालून, सूट घालूनच बाहेर पडावं लागणार असं काही नाही. तुम्ही घरात साडी घालून, मॅक्सी घालून पण तुम्ही बरेच व्यवसाय करू शकता, मुलांना सांभाळून करू शकता. आज माझीही 2 मुलं आहेत, फॅमिली आहे, घर आहे. या सगळ्या गोष्टी मॅनेज करून तुम्हाला 2 पैसे कमवायचे आहेत. तुमच्या संसारासाठी, तुमच्या मुलाबाळांच्या फ्युचरसाठी जर तुम्हाला काय करायचं असेल तर एकत्र येऊन विचार करा. कारण की एकटीने विचार करून जी गोष्ट पॉसिबल नाही आहे ते 4-5 जणी तुम्ही एकत्र आलात, एखाद्या व्यवसायाला सुरुवात केलात तर मला असं वाटतं आहे की नक्कीच तुम्ही ग्रुपने काही नाही काहीतरी करू शकता. एकदा तुम्हाला आयडिया आली की तुम्ही 4 जणी 4 प्रकारचे तुमचे बिझनेस करू शकता. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना हीच एक विनंती आहे की बचत गट काढताय तर त्याचा योग्य उपयोग करा. म्हणजे व्यवसायासाठी तुमच्या असेल किंवा तुमच्या मैत्रिणीसाठी असेल, कोणासाठीही असेल, पण त्याचा योग्य उपयोग करा. फक्त महिन्याचे 200 रुपये काढले म्हणजे तो बचत गट पूर्ण होत नाही. त्याच्यातून काहीतरी साध्य करा, तुमच्या बचत गटाचं नाव करा, तुमचं नाव करा. खूप बचत गटांना पुढे योजना आहेत, पण तर तुम्ही करत असाल तर त्या पुढे योजना मिळतात. योजना आपल्या किचनच्या ओट्यापर्यंत येत नाही किंवा सरकार घेऊन येत नाही किंवा तुम्हाला पोस्ट येणार नाही किंवा तुम्हाला मेल येणार नाही आहे की अशा अशा योजना आल्यात. जर तुम्हाला काय करायचं असेल तर तुम्ही शोधलात तर तुम्हाला बऱ्याच योजना मिळतील. आणि प्रत्येक महिलाने mahila udyojika म्हणून घडलं पाहिजे, कारण की मैत्रिणींना आयुष्य आपल्याला एकच मिळतं आणि त्या एका आयुष्यामध्ये आपल्याला पूर्ण विश्व जगून घ्यायचं आहे. तर मला असं वाटतं की नक्कीच विचार कराल हा व्हिडिओ, आणि व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की सांगा. आवडला नाही तर त्याबद्दल असं सॉरी पण नाही बोलणार, कारण की न आवडण्यासारखं मी काय बोललेलीच नाही आहे. आवडला तर नक्की शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.